तर मित्रांनो, इथे तुम्हाला यायचं आहे वेबसाईटवर admission.dvet.gov.in या वेबसाईटवर या. तिथे तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावर जरी क्लिक केलं तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर येता. DVETची वेबसाईट आहे, ॲडमिशन व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण संचालनालय आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला बरेच ऑप्शन दिसत आहेत. तर तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी सुरुवातीला लॉग इन करावं लागतं. तर महत्त्वाचे म्हणजे ते ॲडमिशन नोटिफिकेशन आज टाकलेलं आहे, काल पण होतं या ठिकाणी, पण आज वेबसाईटवर टाकलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला वेळापत्रक दिसेल, कशाप्रकारे ॲडमिशन प्रोसेस राहणार आहे याची डिटेल यामध्ये दिलेली आहे. सुरुवातीला फक्त आजपासून अर्ज सुरू झालेले आहेत आणि 30 जूनपर्यंत तुम्हाला 5 वाजेपर्यंत अर्ज भरता येणार आहेत असं म्हटलेलं आहे. तर बाकीचं वेळापत्रक आपण वेळच्या वेळी बघणारच आहोत. तर आजपासून अर्ज 30 तारीखपर्यंत तुम्हाला वेळ आहे, साधारण पूर्ण महिनाभर अर्ज चालू राहणार आहे. अर्ज भरणे, एडिट करणे आणि पेमेंट करणे, त्याचबरोबर कन्फर्मेशन करणे हे साधारण 1 जुलैपर्यंत चालू राहणार आहे. तर तुम्हाला वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटवर तुम्हाला इथे साईडला कॅन्डिडेट लॉग इन आणि रजिस्ट्रेशन असं दिसतंय. तुम्ही मोबाईलवरून सुद्धा भरू शकता. मोबाईलवरून भरण्यासाठी इथे वरती डेस्कटॉप साईटवर जा, 3 डॉट असतात. आता लॉग इनमध्ये जा. पहिलं सुरुवातीला अर्ज भरताना तुम्हाला न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन या टॅबला जायचं आहे. न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला परत इंटरफेस असा दिसणार आहे. यामध्ये 10वी 10th standard exam board विचारले आहेत. पहिले परीक्षा मंडळ कोणतं आहे, महाराष्ट्र परीक्षा मंडळ आहे की अदर दॅन महाराष्ट्र आहे. तर जर तुम्ही महाराष्ट्र परीक्षा मंडळ केलं तर तुम्हाला महाराष्ट्राची परीक्षा मंडळाची डिटेल टाकावी लागते आणि अदर जर केलं तर अदरमध्ये यामध्ये अदर दॅन महाराष्ट्र जर केलं तर अदर स्टेट सेकंडरी बोर्ड असेल, CBSE board असेल तर तुम्ही तो ऑप्शन सिलेक्ट करायचा. म्हणजे तुम्ही कोणत्या बोर्डची 10वी केलेली आहे तो ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. CBSE, ICSE आहे, IB board आहे, त्यानंतर IGCSE board आहे, नॅशनल ओपन स्कूल आहेत, विथ मॅथ्स म्हणजे जर तुम्ही मॅथ्स सायन्स घेऊन जर मुक्त विद्यापीठात 10वी केली असेल तर, आणि अदर बोर्ड, यापैकी जो तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे 10वीचा त्याच्यामध्ये जो बोर्ड आहे तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. आता इथे हा विद्यार्थी 10वी महाराष्ट्र बोर्डातून झालेला आहे, त्यामुळे आपण महाराष्ट्र बोर्डाचं सिलेक्ट करतो. आता इथे तुम्हाला सीट नंबर टाकायचा आहे, जो तुमच्या मार्कशीटवर असतो रोल नंबर, तो इथे टाका. एपासून सुरुवात होते, काही एमपासून सुरुवात होते, तो इथे टाका. त्यानंतर तुम्ही कोणत्या वर्षी 10वी झालेले आहात, 2024 असेल, 2022 असेल, तो इथे टाकायचा आहे. नंतर रिझल्ट तुमचा कधी लागतो, तो मार्चमध्ये असतो किंवा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये असतो. जनरली मार्चमध्ये मॅक्झिमम विद्यार्थी असतात, ऑक्टोबर नोव्हेंबरसुद्धा असतात, तो इथे टाका. तुमची जन्मतारीख सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला पुढची डिटेल येणार आहे. तर आपण डिटेल टाकू आणि सदर कॅन्डिडेटचं नाव टाकू, सरनेम म्हणजे फक्त नाव टाकायचं आहे, ते फर्स्ट नेम म्हटलेलं आहे, पूर्ण नाव. आता इथे फक्त काळजी घ्या, कॅन्डिडेट डिटेल्समध्ये पहिलं नाव तुमचं जे पूर्ण आहे डिटेल ती आधार कार्डप्रमाणे मॅच होणे गरजेचं आहे. त्याचबरोबर मोबाईल नंबर जो आहे तो तुम्हाला साधारण वर्ष 2 वर्ष तरी चालू ठेवावा लागणार आहे, कारण यावर OTP तसेच व्हेरिफिकेशन इतर बाबी ज्या आहेत ॲडमिशन पूर्ण झाल्यानंतरसुद्धा त्या होत असतात. त्यामुळे सदर मोबाईल नंबर हा प्रायमरी मोबाईल नंबर तुम्हाला साधारण वर्षभर तरी बदलता येणार नाही आहे, त्यामुळे ही एक काळजी घ्या. त्याचबरोबर फर्स्ट नेम, लास्ट नेम हे तुमच्या आधार कार्डप्रमाणे याच्यापूर्वी मी सांगितलेलं आहे तसंच, तर आधार कार्डप्रमाणे ही सगळी डिटेल असणं आवश्यक आहे. तसेच हा मोबाईल नंबर शक्यतो आधारला लिंक असलेला असणे आवश्यक आहे, कारण पुढे DBTच्या ज्या प्रोसेस असतात म्हणजे तुम्हाला काही पैसे शासनाकडून मिळतात तर ते तुम्हाला त्या ठिकाणी असणे, तो मोबाईल नंबर जो आहे तो आधार कार्डशी सुद्धा लिंक करून घ्या. तर ह्या गोष्टी बेसिक ठेवायच्या आहेत. त्यानंतर ईमेल ID टाका आणि ईमेल ID टाकल्यानंतर इथे पासवर्ड टाकून तुम्ही काय करा, पासवर्ड हा जो आहे तो 8 अक्षरी मिनिमम पाहिजे असं म्हटलेलं आहे, त्यापेक्षा 8 ते 15मध्ये तुम्ही टाकू शकता. त्यानंतर कॅप्चा टाका आणि रजिस्टर करा. आता ही प्रोसेस बेसिक प्रोसेस आहे, फक्त मोबाईलवर OTP येतो, त्यामुळे मोबाईल चालू असणं आवश्यक आहे. साधारण वर्षभर ही प्रोसेस परीक्षेची प्रोसेस होईपर्यंत मोबाईल चालू असणे आवश्यक आहे. तर ही प्रोसेस आपण सुरुवातीला करून घेऊ आणि आपण रजिस्ट्रेशनकडे जाऊ. तर हा पहिला रजिस्ट्रेशनचा फॉर्म, नंतर दुसरा आहे स्टेप ॲप्लिकेशन आपल्याला पूर्ण भरायचं आहे आणि तिसरी स्टेप आहे ॲप्लिकेशन कन्फर्मेशन. ह्या स्टेप सुरुवातीला करायच्यात. आता मित्रांनो मी इथे सगळी डिटेल टाकले, रोल नंबर टाकलेला आहे जो 10वीच्या मार्कशीटवर होता, इयर ऑफ परीक्षेचं वर्ष तुमच्या एक्झाम इयर म्हणजे तुम्ही 10वी कोणत्या वर्षी दिले ते टाकायचे आहे. मार्चमध्ये जनरल रिझल्ट असतो किंवा ऑक्टोबर नोव्हेंबर असेल तो त्या ठिकाणी टाका. जन्मतारीख तुमची सिलेक्ट करा आणि त्याचप्रमाणे तुमचं नाव जे असतं सर्टिफिकेटवर त्याचा फक्त पहिला नाव विचारलं आहे म्हणजे, आणि आडनाव टाकायचं आहे, वडिलांचं नाव इथे कुठे टाकायचं नाही आहे. नंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. आता मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येतो आहे, इन्फॉर्मेशन, येथे नोंदविलेला दूरध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत हॉल तिकीट, परीक्षाविषयक माहिती तसेच अंतिम प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी आवश्यक असणार आहे. म्हणूनच म्हटलं आहे की सदर मोबाईल नंबर हा 2 वर्ष तरी तुमच्याकडे चालू असणं गरजेचं आहे, त्यामुळे हा दूरध्वनी क्रमांक अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत सुरू ठेवणे आवश्यक आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि I agree या ठिकाणी तुम्ही केलं तरच तुमचा फोन जो आहे तो व्हेरीफाय होतोय. त्यामुळे शक्यतो आधारला लिंक करून घ्या मोबाईल नंबर आणि नंतर प्रोसेस पुढची करा, किंवा प्रोसेस केल्यानंतर सदरच नंबर तुम्ही साधारण 2 ते 2-3 वर्ष या ठिकाणी तुमच्या विद्यार्थ्यांकडे म्हणजेच तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आता हा मोबाईल नंबर टाकल्यानंतर मी इथे व्हेरीफाय या टॅबवर क्लिक करतोय, म्हणजेच तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईलवर एक OTP जाणार आहे, तो OTP आपल्याला टाकायचा आहे. आता OTP verification successful असं आलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी तुम्ही जो मोबाईल नंबर दिला होता तो व्हेरीफाईड झालेला आहे, म्हणजे तुम्हाला सगळे आता नंतरचे मेसेजेस 2 वर्ष याच मोबाईलवर येणार आहेत, त्यामुळे सदर मोबाईल नंबर चालू ठेवणे आवश्यक आहे. इथे ओके म्हणा. नंतर तुम्ही सेकंडरी मोबाईल नंबर देऊ शकता. इथे सेकंडरी मोबाईल नंबरमध्ये तुम्ही पालकांचा द्या किंवा तुमच्याकडे दुसरा एखादा नंबर असेल तर तो द्या, आणि हा नंबर दिला नाही तरी चालू शकतो, दुय्यम मोबाईल नंबर नाही दिला तरी चालू शकतो. त्यानंतर ईमेल ID टाका. आता ईमेल ID टाकल्यानंतर तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे, जो तुमच्या लक्षात राहील असा लिहून ठेवा. दोन्हीकडे पासवर्ड सेम टाकायचा आहे. पासवर्ड सुरुवातीला टाकला तोच पासवर्ड इथे खाली असणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्हाला तो पासवर्ड शेवटपर्यंत ठेवायचा. नंतर हे कॅप्चा टाका आणि रजिस्टर या बटनावर क्लिक करा. कॅप्चा टाकल्यानंतर रजिस्टर या बटनावर क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण होईल. आता इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर येतो, हा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला लिहून ठेवायचा आहे, जेणेकरून ॲडमिशन प्रोसेस होईपर्यंत सदर रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला लॉग इन ID म्हणून, युजर ID म्हणून वापरायचा आहे आणि तुम्ही टाकलेला पासवर्ड हा तुमच्या लक्षात राहणं गरजेचं आहे. त्यामुळे युजर ID आणि पासवर्ड तुम्हाला एक SMS सुद्धा येईल, तरी पण तुम्ही एका ठिकाणी लिहून ठेवायचं आहे. तर आता इथे पहिली स्टेप इथे पूर्ण झाली आहे, रजिस्ट्रेशनची स्टेप पूर्ण झालेली आहे. पुढच्या स्टेपकडे जाऊ आपण. मित्रांनो, आता तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर मिळाला आहे तर डायरेक्ट लॉग इन पेजला जा. लॉग इन पेज येत नसेल तर तुम्ही इथे वरती जो रजिस्टर कॅन्डिडेट लॉग इन आहे तिथे जाऊन लॉग इन करायचं आहे. तर इथे मी लॉग इन ऑप्शन आहे तिथे जाऊन डायरेक्ट करू शकतो. तर नोंदणी क्रमांक जो आहे तो तुम्हाला इथे एकदा परत एकदा दाखवला जातो, तो तुम्ही परत एकदा सेव्ह करून ठेवा, स्क्रीनशॉट मारून ठेवा, ओके म्हणा. आता तुम्ही इथे रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे जो तुम्हाला आलेला आहे तो. नंतर तुम्ही जो टाकलेला होता पासवर्ड तो इथे टाका आणि डायरेक्ट लॉग इन करा कॅप्चा टाकून. तर इथे मी पासवर्ड टाकून लॉग इन करतोय. रजिस्ट्रेशन नंबर टाकला जो तुमच्या मोबाईलवर पण आला असेल आणि पासवर्ड तुम्ही जो टाकलेला होता तो लिहून ठेवला असेल तो टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्यायचा, म्हणजे फॉर्म तुमचा ओपन होईल. आता इथे फॉर्म ओपन झाल्यानंतर तुम्हाला कोणत्या कोणत्या स्टेप्स करायच्या आहेत त्या इथे दिसत आहेत. तर application form status incomplete application form दिसतो आहे. नंतर application form fees not paid म्हटलेली आहे. Confirm status visit nearest ITI to verify म्हटले आणि पेंडिंग ऑप्शन फॉर्म पेंडिंग. ह्या स्टेप सगळ्या तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत. तर ह्या स्टेप पूर्ण करायच्या आहे, ॲक्टिव्हिटीमध्ये जायचं आहे. नेहमी या ॲक्टिव्हिटीमध्ये सगळ्या लिस्ट दिसणार आहे तुम्हाला.
मग application form, merit, admission, allotment letter, vacant seat सगळं याच टॅबला दिसणार आहे. तर इथे सुरुवातीला तुम्हाला आता ॲप्लिकेशन अर्ज म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म भरून घ्यायचा आहे. ॲप्लिकेशन फॉर्म भरण्यासाठी सूचना दिलेली आहे, ती पूर्ण सूचना वाचून घ्या एकदा, म्हणजे तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म भरताना कोणकोणत्या अडचणी येऊ शकतात आणि तुम्ही कोणत्या प्रकारे त्या सॉल्व्ह करायचे ते त्या ठिकाणी दिलेलं आहे. प्रवेश अर्ज निश्चित करण्यासाठी उमेदवाराने प्रवेश अर्जातील माहिती जी आहे तुम्ही जी दिलेली आहे ती सध्या कोणतीही कागदपत्र अपलोड करायची गरज नाही, म्हणजे तुमच्याकडे जे कागदपत्र आहे ते ओरिजिनल आहेत आणि त्याद्वारे तुम्ही माहिती भरलेली आहे, त्यामुळे तीच माहिती परत एकदा तुमची व्हेरीफाय केली जाते. त्यामुळे तुम्ही व्हेरीफाय केल्यानंतर सदर अर्ज त्या ठिकाणी जवळच्या ITIमध्ये जाऊन म्हणजे तुम्ही दिलेल्या ITIमध्ये जाऊन व्हेरिफिकेशन करायचं असं म्हटलेलं आहे. आता इथे तुम्ही जे डिटेल टाकली होती ते या ठिकाणी आलेली आहे. तुमचा seat number, exam seat number, तुम्ही कधी परीक्षा दिली म्हणजे 10वीची डिटेल आली, तुमचा डिटेल सगळे नाव वगैरे येत आहे खाली. नंतर मेल फिमेल इथे बऱ्याच वेळा चूक होते, तर इथे ही चूक व्हायची नाही आहे. मेल असेल तर मेल करा, फिमेल असेल तर फिमेल करा. जन्मतारीख परत एकदा चेक करून घ्या, इथे ही पण चुकली नाही पाहिजे. आधार कार्डप्रमाणे सगळ्या डिटेल्स या ठिकाणी असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर SSC मार्कशीटप्रमाणेच सगळ्या या डिटेल्स असणे आवश्यक आहे. इथे काही करेक्शन असेल तर तुम्ही करू शकता. जन्मतारीख चुकले असेल, नोंदणी क्रमांक फक्त तुमचा कायम राहणार आहे. स्पेलिंग चुकले असतील परत एकदा चेक करून घ्या, आधार कार्डप्रमाणे आहेत किंवा नाही ते. नंतर तुमची मदर टंग विचारली जाते, रिलिजन विचारला जातो, Hindu, Buddhist, Muslim, Christian, Jain, Sikh, Parsi, other हे या ठिकाणी टाका. आता फॉर्म हिंदू रिलिजनचा आहे. कास्ट कॅटेगरीमध्ये बऱ्याच वेळा चुका होतात. ओपन, EWS, ST, SC. तुमच्याकडे डॉक्युमेंट्स म्हणजे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. साधारण एक महिन्यामध्ये सदर प्रमाणपत्र मिळत असतील तर तुम्ही एक महिनाभर वाट बघू शकता, म्हणजे शेवटच्या दिवशी ओपनमधनं फॉर्म भरू शकता. बरेच विद्यार्थी विचारतायत की माझ्याकडे प्रमाणपत्र नाही, तर प्रमाणपत्र काढायला दिलेले असतील तर या ठिकाणी अर्ज तुम्ही शेवटच्या दिवशी भरून तो 1 जुलैला कन्फर्म करू शकता. त्यामुळे शक्यतो प्रमाणपत्र असेल तरच या ठिकाणी त्या प्रमाणपत्राची म्हणजे जी त्या कास्टची डिटेल टाका. आता या ठिकाणी OBC टाकलेली आहे, OBC प्रमाणपत्र आहे. त्यानंतर OBCमध्ये सुद्धा बऱ्याच त्या ठिकाणी कास्ट येतात, त्या कोणत्या त्या तुमच्या सर्टिफिकेटवर लिहिलेलं असतं तोच त्या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. आता OBC म्हटल्यानंतर तुम्हाला नॉन क्रिमिनल विचारलं जातं, त्यामुळे नॉन क्रिमिनल आहे किंवा नाही, तुमच्याकडे नॉन क्रिमिनल असणे आवश्यक आहे तरच त्या कास्टचा फायदा मिळतो. नंतर तुमचा ईमेल ID परत एकदा, मोबाईल नंबर एकदा विचारला जातो आणि पालकांचं वार्षिक उत्पन्न विचारलं जातं, ते त्या ठिकाणी तुम्ही टाकायचं आहे.
आणि नेक्स्ट पेज करायचं, म्हणजे पहिलं पेज तुमचं सेव्ह झालं. अशा स्टेप्स तुम्हाला एक एक पूर्ण करा, म्हणजे तुमची प्रोफाईल परत एकदा चेक करून घ्या, काही करेक्शन असतील तर करून घ्या. नंतर स्टेप्स ॲड्रेसचा आहे. ॲड्रेस तुमचा बेसिक आधार कार्डप्रमाणे टाका शक्यतो, किंवा तुमच्याकडे काही डॉक्युमेंट्स, ॲड्रेसचा तसा काही इश्यू येत नाही, फक्त तो ॲड्रेस तुमच्या आधार कार्डप्रमाणे असणे गरजेचं आहे असं किंवा नाही. बऱ्याच वेळा बदल्या होत असतात, त्यामुळे ॲड्रेस तुमचा जो सध्या तुम्ही राहत आहे तो ॲड्रेस या ठिकाणी टाकून घ्या. इथे ॲड्रेस टाकल्यानंतर स्टेट सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र जे तुमचं राज्य असेल, जनरली महाराष्ट्रातली मुलं आहेत. नंतर जिल्हा महत्त्वाचा आहे, जिल्हा टाका. जिल्ह्यामध्ये तालुका कोणता आहे तो टाका त्या ठिकाणी. समजा ठाणे सिलेक्ट केलं तर ठाण्यामध्ये जे तालुके येतात ते त्या ठिकाणी दाखवले जातात. त्यानंतर शहर कोणतं आहे तर इथे ही बेसिक माहिती या ठिकाणी टाकून घ्यायची आणि नेक्स्ट पेज करायचं आहे. आता चुका कुठे होतात ते बघा. इथे पेरेंट गार्डियन डिटेल या ठिकाणी ऑर्फन किंवा अनाथ उमेदवार आहात का, जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तरच येस करायचं आहे, कारण त्याची डिटेल परत विचारली जाते, नाहीतर तुम्ही नो करा, कारण आश्रमाचे नाव, जिल्हा वगैरे विचारलं जातं. तुम्ही पालकांचा तपशील टाकल्यानंतर तुमचं नाव पूर्ण दाखवलं जातं की तुमचं नाव अशा अशा प्रकारे आहे SSC मार्कशीटवर, त्याची खात्री करावी, चुकीची असल्यास दुरुस्त करा. म्हणजे स्पेलिंग एकदा बघून घ्या, जे तुमचे स्पेलिंग असतात ते या ठिकाणी SSC मार्कशीटवरचे तसंच आधार कार्डवरचे स्पेलिंग या ठिकाणी एकदा तपासून घ्या, म्हणजे तुमचा नंतर जे आहे इश्यू तो येणार नाही. तर इथे ओके म्हणा आणि मग पुढे जा. वडिलांचं नाव, आईचं नाव, सगळी डिटेल या ठिकाणी टाकायची आहे. तर यानंतर पालकांचा व्यवसाय जो काय असेल, नोकरी असेल तर या ठिकाणी डिटेल तुम्हाला टाकायची असेल. त्याचप्रमाणे आई नोकरी वगैरे करत असेल तर टाकायची किंवा not employ टाकायचं आहे. जे काय असेल ते या ठिकाणी टाका. कोणत्या ठिकाणी कार्यरत आहेत, कोणत्या ठिकाणी जर तुम्ही नोकरी दाखवली तर त्या ठिकाणी कोणत्या ठिकाणी कार्यरत आहे ते विचारलं जातं. अन्यथा साधारण वार्षिक उत्पन्न या ठिकाणी टाका, जे तुम्ही याच्यामध्ये दिलं असेल. आता आई not employed असल्यामुळे नो इन्कम दाखवलेलं आहे. वडिलांचं उत्पन्न दाखवलेलं आहे 1 लाख ते 1.5 लाखपर्यंत. महाराष्ट्रामध्ये राहत आहात, जिल्हा या ठिकाणी महाराष्ट्रामधला जो आहे तो घ्यायचा आहे. नंतर तालुका या ठिकाणी जो असेल त्याप्रमाणे घ्यायचं आणि नेक्स्ट करा, म्हणजे तुमचा हा पेज सेव्ह होऊन जाईल. प्रत्येक पेजला तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. संरक्षण सेवा म्हणजे तुम्ही जर डिफेन्समध्ये तुमचा किंवा तुमचं पाल्य असेल तर त्या ठिकाणी टाकायचं आहे. आपण संरक्षण सेनेशी संबंधित आहात का, येस असेल तुमची डिटेल त्या ठिकाणी विचारली जाणार आहे. कोणती संरक्षण सेना किंवा हँडिकॅप, एक्स सर्व्हिसमॅन त्यामध्ये विचारलं जातं. येस असेल तर येस म्हणा. याचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, इथे प्रमाणपत्राची गरज आहे. जर तुम्ही हँडिकॅप असाल तर या ठिकाणी 40%पेक्षा जर हँडिकॅपचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर इथे तुम्ही येस करू शकता, अन्यथा नो ठेवा.
कोणत्या प्रकारची विकलांगता आहे त्याची पण डिटेल विचारली जाते. त्याचप्रमाणे त्यानुसार तुम्हाला काय मिळतं, ॲडमिशन त्या त्या ट्रेडला मिळतं, त्यामुळे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. अदर डिटेलमध्ये इथे वेटेज मिळतं तुम्हाला 10-10 मार्क्सचं. जर तुमच्याकडे इंटरमिडिएट सर्टिफिकेट असेल ड्रॉइंगचं तर तुम्ही येस म्हणा, म्हणजे तुम्हाला 10 मार्क्स मिळून जातील. जर तुमच्याकडे स्पोर्ट कोट्यामध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळत असेल, जर तुमच्याकडे national level certificate, district level certificate, state level certificate असेल तरच तुम्हाला स्पोर्ट कोट्याचे 10 मार्क्स मिळतात. तर हे वॅटेज आहे, एक्स्ट्रा वॅटेज तुम्हाला मिळतं, म्हणजे तुमचे पर्सेंटेज या ठिकाणी वाढून जातात. जर तुमच्याकडे प्रमाणपत्र असतील व्हॅलिड तरच हे येस म्हणा, अन्यथा नो ठेवा. आता इथे बऱ्याच वेळा चूक होते, बाल सुधार candidate pass from government approve एवढंच लोक वाचतात. तर बोल्स्टर स्कूल म्हणजे या ठिकाणी बालसुधारगृहातून उत्तीर्ण झालेले उमेदवार, तर या ठिकाणी बऱ्याच वेळा येस केलं जातं. तर हे एकदा बघून घ्या. तर इथे जर तुम्ही बालसुधारगृहात असाल तरच इथे येस करायचं आहे, तुमच्याकडे प्रमाणपत्र त्याप्रमाणे असतं, अन्यथा नो ठेवायचं आहे. आणि नेक्स्ट पेज करा. आता इथे शाळेचा जिल्हा तुमचा कोणता होता तो सुद्धा महत्त्वाचा आहे. शाळा तुमची कोणत्या जिल्ह्यामध्ये होती त्याप्रमाणे 90% आरक्षण हे स्थानिकांना असतं, त्यामुळे इथे जिल्हा निवडायची गरज आहे. शाळेचा तालुका, जिल्हा त्या ठिकाणी निवडायचा आहे. शाळेचं शहर. आपण 10वी उत्तीर्ण आहात का विचारलेलं आहे. येस असेल तर येस म्हणा, नो असेल तर नो म्हणा, कारण 10वी फेल उमेदवारांना सुद्धा काही ट्रेड्स आहेत. तर इथे 10वी तांत्रिक विषय घेतला होता का, जर तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तरच येस म्हणा, अन्यथा नो म्हणा. हँडिकॅप श्रेणीमध्ये असेल तर येस म्हणा, अन्यथा नो म्हणा. SSC subject maths and science घेतलेला आहे. 10वी SSC विज्ञान गणित उत्तीर्ण आहात का, असेल तर येस म्हणा, अन्यथा नो म्हणा. आणि या ठिकाणी मार्क्स तुम्हाला टाकायचे आहेत. गुणपत्रक व्यवस्थित बघून, इथले विषय बघून, कारण मेरिट जो लागतो तो मॅथ्स आणि सायन्सवर लागतो, त्यामुळे इथले मार्क्स जे आहेत ते बघून टाकायचे आहेत. आता इथे टाकतो मी. आता इथे प्रत्येक भाषेनुसार शब्द त्या ठिकाणी मार्क्स टाकले, 100पैकी आहेत किंवा नाही ते चेक करा आणि मिळवलेले गुण या ठिकाणी बघा. जे प्रमाणे तुमच्या मार्कशीटवर असणार आहेत तेच या ठिकाणी टाकायचे, चुकीचे त्या ठिकाणी एंट्री ही तुम्हाला अर्ज बाद करू शकते, तुमचं ॲडमिशनसुद्धा या ठिकाणी मिळणारच नाही, कारण एखादा जरी या ठिकाणी मार्क्स चुकला तरी तुमचं मेरिटचा मध्ये फरक पडतो. त्यामुळे गुण जी पडताळणी आहे ती व्यवस्थितरित्या करून घ्या. 100पैकी काही ठिकाणी 150पैकी असतात, त्यामुळे 100पैकी टाकलेत किंवा नाही ते एकदा चेक करून घ्या. आणि मग तुमची टोटल या ठिकाणी थोडीशी बदल होते.
कन्वर्ट होतात 600पैकी 323 तर 500पैकी किती ह्या फॉर्म्युलाने कन्वर्ट होतात, त्यामुळे थोडंसं पर्सेंटेज त्या ठिकाणी मार्क्स कमी झालेले तुम्हाला दिसणार आहेत. त्यानंतर तुम्ही जर इथे इंटरमिडिएट ड्रॉइंग वगैरे सिलेक्ट केलं असेल तर इथे 10-10 मार्क्स वाढले जातील. ते एकदा चेक करून घ्या. जर इथे 10 मार्क्स वाढले असतील तर तुम्ही ते प्रमाणपत्र त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. अशा प्रकारे तुमचे एकूण पर्सेंटेज या ठिकाणी थोडंसं कमी झालेलं जाणवतं आहे, कारण तुम्ही त्या ठिकाणी काय केलेलं आहे, या ठिकाणी कन्व्हर्जन जे आहे ते फॉर्म्युलानुसार झालेले 600पैकी 323 तर 500पैकी एवढे असं कन्व्हर्जन त्या ठिकाणी झालेलं आहे. जर तुम्ही 12वी उत्तीर्ण असाल तर येस म्हणा, 12वीची डिटेल त्या ठिकाणी. तुमच्याकडे जिओ इन्फॉर्मेटिक्स असिस्टंट हा व्यवसाय निवडायचा असेल तर येस म्हणा, तर इथे नो म्हणा. तुम्हाला टेक्निकल दुसरा असेल तर त्या ठिकाणी म्हणायचं आहे. SSC pass minimum आहे, त्या ठिकाणी पदवीचे नाव not applicable. जर तुमच्याकडे हायेस्ट क्वालिफिकेशन जी असेल तुम्ही SSC pass ठेवू शकता, तुम्ही HSC पण ठेवू शकता, किंवा तुम्ही ग्रॅज्युएशन केलं असेल, PhD बरेच डिप्लोमा करून येतात, ते हायेस्ट क्वालिफिकेशन ठेवायचं आहे. आता हा विद्यार्थी या ठिकाणी 12वी पास झालेला आहे कॉमर्समधून. पूर्वी तुम्ही ITIला ॲडमिशन घेतलं आहे की पुढची स्टेप आहे, तुम्ही पूर्वी ITIला ॲडमिशन घेतलं असेल तर येस म्हणा, अन्यथा नो म्हणा आणि नेक्स्ट पेज करा डायरेक्ट. आता इथे 90% सीट ह्या होम डिस्ट्रिक्टला असतात, त्यामुळे हा जो आहे मूळ जिल्हा तुमचा 10वीचा निवडणं म्हणजे 10वी तुमची कोणत्या शाळेमध्ये होती, कोणत्या जिल्ह्यामध्ये होती तोच निवडणं आवश्यक आहे, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज व्यवस्थितरित्या भरला जाणार आहे. त्यानंतर पुढची स्टेप या ठिकाणी यावर्षी वाढवली आहे. आपण जो प्रवेश अर्ज आहे तो कुठे कन्फर्म करणार आहात त्याचं स्लॉट द्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही जवळची प्रशिक्षण संस्था निवडू शकता, ज्या प्रशिक्षण संस्थेमध्ये तुम्ही जाऊ शकता इझिली. तर इथे तुम्ही ती प्रशिक्षण संस्थामध्ये जाऊन सदर अर्ज काय करायचा आहे, कन्फर्म करायचा आहे. आता मी इथे ठाणे निवडतो आहे. तुम्ही जवळची ITI तुमची जी असेल ती या ठिकाणी निवडायची आहे आणि तुम्ही तो अर्ज त्या ठिकाणी कन्फर्म करायचा आहे. अशा प्रकारे बेसिक प्रोसेस ज्या आहेत त्या संपलेल्या आहेत. आता डायरेक्ट पेमेंट ऑप्शनकडे जाणार आहोत आपण. इथे फक्त ए टाईप आलेला आहे, बघा 90% जागा रिक्त असतात, या म्हणजे राखीव असतात जिल्ह्यातील मुलांना, त्यामुळे 10% राखीव बाहेरील जिल्ह्यातील मुलांना असतात. त्यामुळे इथे जी जिल्हा येणार आहे तो तुमचा, तुम्ही जी डिटेल टाकलेली आहे त्यानुसारच येणार, म्हणजे 10वीची जी शाळा टाकली आहे त्यानुसारच येणार आहे आणि त्याच्यावरच सगळं मेरिट लागतं, त्यामुळे इथे काही चुकवू नका. त्यानंतर पुढे जाऊ आपण पेमेंटकडे, मेक पेमेंटकडे. आता इथे OBC असल्यामुळे मिनिमम फी 100 रुपये आलेली आहे. UPI maximum लोक वापरतात. पे केल्यानंतर तुम्हाला आता OBCमध्ये असल्यामुळे 100 रुपये तुम्हाला पावती दिसत आहे आणि जर तुम्ही ओपनमध्ये असाल तर 150 रुपयाचा येणार. तर ही फी तुम्हाला पे करायची आहे. तुमच्या जो नंबर दिला आहे त्या नंबरवर पे होणार आहे. आता पेमेंट ऑप्शन झाल्यानंतर तुम्हाला पावती येते की तुम्ही ऑप्शन म्हणजे पेमेंट केलेलं आहे. अशा प्रकारे पेमेंट ऑप्शन येतो आहे. ट्रान्झॅक्शन नंबरसुद्धा येतो, तुमचे नाव येतं, इथे डाउनलोड करून ठेवा, म्हणजे तुम्ही पेमेंट केलेलं होऊन जाईल. त्यानंतर ओके म्हणा. नंतर पुढची स्टेप म्हणजे शेवटची स्टेप या ठिकाणी आलेली आहे. तर यामध्ये इन्स्ट्रक्शन्स येतात आणि तुमची PDF या ठिकाणी जनरेट होते. ही पूर्णपणे वाचायची आहे. जनरेट PDF generate करून ठेवायची आहे. इंग्लिशमध्ये करून ठेवा किंवा मराठीमध्ये करून ठेवा, म्हणजे तुम्हाला तो फॉर्म, ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे तो हा याची प्रिंट घेऊन जायची आहे. ही प्रिंट तुम्हाला ITIमध्ये दाखवायची, हे पूर्ण चेक करतील, येऊन तपासायची आहे, म्हणजे तुम्हाला ऑप्शन फॉर्मसाठी इलिजिबल असणार आहात. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे तुमच्या डाऊट्स लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. Thank you, thank you very much आणि बेस्ट ऑफ लक.